मेलं तर गेलं असं म्हणताय तुम्ही. आपण वैज्ञानिक युगात वावरतोय. एनर्जी कधी खतम होते का? मेल्यानंतर आपल्याला जाळलं जातं किंवा गाळलं जातं, दफन केलं जातं. हे शरीर ज्या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं आहे, जाळल्यानंतर, गाळल्यानंतर, दफन केल्यानंतर ह्या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू आपल्या आपल्या धातूंमध्ये त्यांचं विलिनीकरण नष्ट होतात का? नष्ट नाही होत. मग आता प्रश्न आला की पुनर्जन्म आहे काय? आली आफत. मोडगरे सर नाही म्हणतात, पुनर्जन्म नाही म्हणतात.
घटकांचा आहे.
आता काय म्हणतात? घटकांचा आहे. पहा आता, पाहू आता उत्तर पाहू आता. घटकांना काही अक्कल आहे का? आहे energy, E is equal to MC square. समजलं? ही ऊर्जा बदलते, रूप बदलते. हे रूप धातू म्हणतो ना आपण, हे रूप या शरीरालाच म्हटलं जातं. हे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूने बनलेलं आहे. कोणी बनवलं तुमचं शरीर? कोणी बनवलंय?
पृथ्वी अपदेश वायू.
त्याला अक्कल आहे का पृथ्वी आप तेजवाईला? त्याला अक्कल नाही, मनाला आहे अक्कल, मनाला. हे आपल्या, समजा मी मेलो किंवा तुम्ही मेला, तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला जाळल्यानंतर, तुम्हाला गाळल्यानंतर हे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू आपापल्या धातूंमध्ये विलिनीकरण होईल, नष्ट नाही होणार.
चित्त चित्त
आणि पुन्हा नवा जन्म ग्रहण करण्यासाठी या शरीरातल्या निघून गेलेल्या धातू त्या पुन्हा एकत्र येण्याचीच आवश्यकता नाही आहे.
चित्त
घटकांचा जन्म होतो. कोणते घटक? हे चित्त आहे ना, चित्ताला काय जाळलं जात नाही. म्हणून आत्म्याशिवाय पुनर्जन्म शक्य आहे असं बाबासाहेब म्हणतात. आत्म्याशिवाय ईश्वर, परमेश्वर, आत्मा, परमात्मा याची गरजच नाही ना. ह्या केवळ मानवी मनातल्या कोऱ्या कल्पना आहेत, तथ्य नाही आहे. मनाला नाही जाळलं जात ना. पुनर्भव आहे. आपण कोळीचं उदाहरण दिलं ना, आज तुम्ही मेले तरी तुमची पिढी आहे, मुलं बाळ. जसं आंब्याची कोय लावली, आंब्याचा मोठा वृक्ष बहरतो, ते तुमची येणारी पिढी हा या कोयीचा पुनर्भव नाही आहे का? हा पुनर्जन्म नाही या अर्थानं. पण याचा अर्थ असा नाही बाबासाहेब आता मेले, मरण पावले 6 डिसेंबरला, तर त्यांचा पुनर्जन्म झाला असेल काय? तर तुम्हाला काय वाटतं, हो म्हणणार की नाही म्हणणार? मला नाही समजत. तुम्हाला काय वाटतं? मला नाही समजत. कोणाला समजते? ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं असेल, 6 प्रकारच्या अभिज्ञा प्राप्त केलेल्या असतात, त्यांच्याकडे टावर असतो. बाबासाहेबांचा फोन नंबर देऊ काय तुम्हाला? आपण किती हलो हलो म्हणू ना तरी आपण कव्हरेजच्या बाहेर आहोत. कव्हरेजमध्ये कोण आहे? ज्यांनी अर्हत्व प्राप्त केले असतं, अभिज्ञा प्राप्त असतात, पुब्बे निवासानुसतीचं ज्ञान असतं. ज्यांनी अर्हत्व प्राप्त केल्यानंतर दिव्य चक्षु, दिव्य शोध, परचित्त ज्ञानी, पुब्बे निवासानुसतीचं ज्ञान, इद्धिपात आणि आश्रवक्षय या 6 प्रकारच्या अभिज्ञा प्राप्त केलेल्या असतात.
5 वाजता, 5 वाजले नाही ना, 5 वाजता निघायचा वेळ आहे. आठवण करून माईक मी सोडत नाही ना, माईक सोडण्याची सवय नाहीये. हे हुकुमशाह म्हणतो. त्यामुळे हा अभिधम्म आहे, तुम्ही ऐकतच राहा 5 वाजेपर्यंत. ही स्थिती कसली स्थिती? ही जीवन कालखंडातली स्थिती. बाबासाहेबांनी जन्म घेतला, कोणी दिला? कोणी दिला? भीमाईनेच दिला की नाही? भीमाईनेच दिला की नाही? तुम्हाला जन्म तुमच्या आईनेच दिला की नाही? की वडिलांनी? आई वडील जबाबदार आहेत की नाही आहे? आई वडिलांनीच दिला, हे खरं आहे. तरी मलाही विचारलं कोणी जन्म दिला तर आईचंच नाव घेईल, कारण आई 9 महिने 9 दिवस पोटात आपल्याला ठेवते. म्हणजे जन्मग्रहण करण्याची ही जी प्रक्रिया म्हणलात ना, तथागत म्हणतात जन्मग्रहण करणाऱ्या चित्ताला पटिसंधी चित्त म्हणतात. तुम्हाला जेव्हा मृत्यू येईल किंवा मला मृत्यू येईल, किती वेगात मृत्यू आला बघा, किती वेगात मृत्यू आला तरी मृत्यूसाठी 15 प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन नष्ट होतात. पहा, भगवान बुद्धांनी, तुमच्या वैज्ञानिकांना अजूनही उत्तर नाही माहिती बरं का, जे मी हे सांगून राहिलो ते बुद्धाचं सांगून राहिलो, मी तेवढा काही हुशार नाहीये, तेवढी बुद्धी आपल्याकडे नाहीये. बुद्धाचं जे वाचन मनन चिंतन त्रिपिटकातलं, हे चित्त किती वेगात वेगात हार्ट अटॅक आला ना, किती वेगात मरतं माणूस, पाहता पाहता अरे आत्ताच तर होतं, आत्ताच गेले. हार्ट अटॅक जरी आला तरी हे मरणांतिक वेदना येतात. त्यावेळेला प्रामुख्यानं नरकलोक, प्रेतलोक, असुरलोक किंवा तिर्यक, पशु पक्षी प्राणी या प्राण्यांमध्ये जन्म देणाऱ्या संवेदनांचाच अग्र प्रवाह मरणांतिक वेदना घेऊन येतात. संत कबीर असं उदाहरण देतात, एखाद्या विंचवानी डंक मारला ना केवढ्या वेदना येतात, तडफडवतो आपल्याला. तसं एका वेळेला 100 विंचवानी डंक मारला असं समजायचं, एवढ्या खतरनाक वेदना येतात. तुम्ही विपश्यना केली नाही तर तुम्ही विपश्यना करून टाकायची, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल शरीर जागरूक पूर्ण त्यागायचं कसं, जागरूक पूर्ण. कारण बाबासाहेबांचं बोधिसत्वाचं चित्त होतं, अनेक जन्मात त्यांनी हा अनापानचा अभ्यास केलेला होता. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये ते चॅप्टर आहे ना, त्यात जस्ट लाईक प्राणायाम असं लिहिलेलं आहे. ती जोड प्रमुख कॉफी जी होती ती नानकचंद रत्तूंनी जी त्यांच्या डायरीत मी पाहिली ती पाठवलेली, पण यांना शासन रेगेंना घनश्याम तळवटकरांना, तांब्यांना किंवा मबी चिटणीसांच्या हातात सापडली नाही. ती दुरुस्ती करण्याची वेळ. तिथे लिहिली आहे पारमितांचा कागद, कारण करुणा ही पारमिता नाही आहे, पण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये करुणा पारमिता तुम्ही वाचली की नाही? पण करुणा कारण बाबासाहेबांनी चुकीची लिहिलं असं होतं, पण ती जोड, ती चुकी कोणाची आहे तर ती नानकचंद रत्तूंची. ती पाठवली नाही ती जोड आणि ती यांच्यापर्यंत पोहोचली नाही, तसंच छापलं गेलं. मला ती दुरुस्त करावी लागेल सरकारला, तुम्हाला सगळा विचारात घेऊन, कारण ती जोड आहे ती अजूनही डायरीत आहे सुरक्षित. ती ज्या त्यांची नानकचंद रत्तूंची मुलगी आहे तिच्याकडे ती डायरी आहे. त्यामुळे हा आधार पुरावा देऊन आपल्याला सिद्धता करावी लागेल की नाही, काही ज्या त्रुटी राहिलेल्या त्या. अर्थात करुणा ही पारमिताच नाहीये, पण ते लिहिली गेली. बाबासाहेबांनी चुकीच लिहिलं असं तुम्ही म्हणाल, येणारी पिढी म्हणेल. बाबासाहेबांनी काय लिहिलं? नाही, सिद्धार्थ गौतमाला बोधिसत्वाला बुद्धत्व प्राप्त झालं. हा, बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर मग असं चिंतन, एवढा मोठा कठीण धम्म कोण समजेल? हे तिरंग्यावर हा चौथा रंग, हे धम्मचक्र बाबासाहेबांनी कोरलं. हे तू पच्य, आरंभण पच्य, अधिपती पच्य, अनंतर पच्य, समांतर पच्य, हे पठ्ठानाच्या कडे आहे. जे पटिच्च समुत्पाद भगवान बुद्ध ज्या ज्या ठिकाणी जात समजावून सांगत, या 24 कारणांच्या आधारावर पटिच्च समुत्पाद ते समजावून सांगत. त्यामुळे या देशातल्या नागरिकांना कधी नाही कधी या धम्मचक्राची जाणीव होईल म्हणून हे धम्मचक्र तिरंग्यावर चौथा रंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोरला. तुमची संसद लंगडी आंधळी बहिरी, तिला मारलाय लखवा, ती झाली मुखी. काँग्रेसवाल्यांनी 25वा वर्ष, 25वा स्वातंत्र्य दिवस रौप्य महोत्सव केला स्वातंत्र्याचा. 50 वर्ष झाल्यानंतर सुवर्ण महोत्सव साजरा केलाय. आणि आता शेंडीवाल्या जाधव्यावाल्या सरकारने 75 उलटली, अमृत महोत्सव साजरा करतायत. कसा केलाय माहिती आहे? त्या मणिपूरच्या आमच्या माता भगिनींना नागडं करून धिंड काढून. लाजा वाटत नाही तुमच्या देशातल्या नागरिकांना? कुठे जिवंत आहेत की नाही, हा देशच जिवंत आहे की नाही असं वाटायला लागतं. मनुस्मृतीच्या कायद्याने शेंडीवाल्या सरकारने त्या माता भगिनींची नागडं करून रस्त्यावरती धिंड काढली. कुठे राहत आहोत? एक अभ्र बोलत नाही राष्ट्रपती या देशाची, सरकार बोलत नाही, विरोधी लोक बोलत आहेत. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही मूलभूत तत्व आहेत बुद्धिझमची. जी बुद्धिझमची तत्व केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच्या घटनेत ओतप्रोत पायाभरणी आहे ना, ते प्रिएम्बलमध्ये कोरता आली. हे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव. न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघ असं म्हणतो आपण. न्यायपटिपन्नो, न्याय म्हणजे काय? न्याय, न्याय म्हणजे काय तुम्हाला कळलं? न्यायालय म्हणजे जिथून सत्य बाहेर येईल की नाही, सत्यापर्यंत जाऊन कोर्ट पोहोचेल. सत्याचं संशोधन भगवंतांनी दुसरं तिसरं काय केलंय? हे संबोधी ज्ञान म्हणे, हे संबोधी ज्ञान म्हणे या सगळ्या प्रकृतीचं आतलं बाहेरचं, सजीवांचं निर्जीवांचं, अनेक या म्हणजे हजारो हजारो आकाशगंगांचं, लाखो लाखो सूर्यमालांचं, या पहाडांचं, पर्वतांचं, नद्या नाल्या, डोंगर, समुद्र, सजीव निर्जीवांचं, मनुष्येतर वा मनुष्येतर प्राण्यांचं, आतलं बाहेरचं सगळं रहस्य संबोधी ज्ञानाच्या आधारावर संशोधन करून काढले.
सत्यापर्यंत पोचले. आर्य सच्चान दर्शनं, आर्य सत्याचा साक्षात्कार करून ते पोचले. कसा आर्य सत्याचा साक्षात्कार करायचा? भगवान बुद्धांचा पहिला उपदेश ना, सारनाथला पहिला उपदेश काय म्हणतात? पुब्बे अननुसुत्ते सुधम्मे सुचक्खुं उदपादी. मी कधी असं ऐकलंच नव्हतं, धम्म चक्षु उत्पन्न झाले. हे स्थूल शरीर, हे स्थूल मन याचे तुकडे तुकडे करून पाहणारी प्रक्रिया, याला विपश्यना म्हणतात. हे विपश्यना कम्मठाण आहे. हे चंचल चपळ चित्त याला संवर करण्यासाठी, एकाग्र आणण्यासाठी शमत भावनेचे हे दानशील भावना, भावना म्हणजे अभ्यास करणं, शमत भावना म्हणजे चित्ताला शांत करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी ज्या कम्मठाणाचा अभ्यास केला जातो त्याला आनापानसती आणि इतरत्र 40 प्रकारचे कम्मठाण आहेत. ज्या चंचल चपळ चित्ताला एकाग्र करण्यासाठी खनिक समाधीपासून उपचार समाधी आणि उपचार समाधीपासून अर्पणा समाधीपर्यंत हे संपूर्ण पोहोचण्याची संपूर्ण प्रक्रिया या शमत भावनेच्या कम्मठाणातून परिपूर्ण होते. आणि या विपश्यना भावनेच्या, विपश्यना ज्ञानाचे सम्मर्श ज्ञान, पहा मोडगरे सर आता ऐकून घ्या, सम्मर्श ज्ञान, उदयवे ज्ञान, भंग ज्ञान, भय ज्ञान, आदिनव ज्ञान, निबिदा ज्ञान, पटिसंखा ज्ञान, वंचित काम्यता ज्ञान, संखारोपेक्षा ज्ञान आणि अनुलोम ज्ञान. एक एक ज्ञानाची कक्षा समजावून देण्यासाठी एक एक तास लागेल. तुम्ही बसायला आता तुम्हाला पुढलं काहीच नाही कळणार. तुमच्याकडे भलाई PhDच्या डिग्री असतील नाही कळणार. कारण एक धम्मक पटिसंभिद्धा, अट्ट पटिसंभिद्धा, निरुत्ती पटिसंभिद्धा, पटिभान पटिसंभिद्धा या ज्ञानाच्या आधारावर कसोटीवर हे शब्द समजणार नाहीत. विपश्यनेचे दहाचे दहा ज्ञानाचे टप्पे ओलांडल्यानंतर हे गोत्रभूत चित्त उत्पन्न होते. अनित्याकडून नित्याकडे नेणार, दुःखाकडून सुखाकडे नेणार आणि अनत्ताकडून अनत्ताकडे नेणार ही बोधी. तेव्हा हे सार सूक्ष्मदर्शन केलं, या भौतिक जगाचं निरीक्षण करत अनेक वैज्ञानिक उत्पन्न झाले. E is equal to mc square हे एनर्जी आपण पाहिली. अणु हे या भौतिक जगाचं अंतिम सत्य आहे, तुम्ही मानताय. युरेनियम धातूपासून अणुबॉम्ब बनवला, हिरोशिमा नागासाकी जळाल्या. मी जाऊन आलो, आता वाटत नाही त्या जळाल्या, स्वर्गच वाटतो जपान म्हणजे, पृथ्वीवरचा स्वर्गच वाटतो, वाटतच नाही आता ती जळाली होती म्हणून. अजूनही तुम्ही साऱ्या जगातले लोक, तुम्हीची म्हणून तुम्ही सगळे सगळे वैज्ञानिक, अणु हे या भौतिक जगाचं अंतिम सत्य आहे असं मानताय तुम्ही, जाणताय का?
1968 पर्यंत हाच समज होता सगळ्यांचा, सगळ्या देशातल्या लोकांचा. पण 1968 साली अल्वर्स लुईस हे तत्वज्ञ आले, त्यांनी या अणूची फोड करून टाकली, तुकडे तुकडे करून टाकले. बबल चेंबर नावाचं उपकरण संशोधित केलं. एका सेकंदामध्ये एक या आकड्यावर 22 शून्य द्यायची. एवढ्या वेगाने ही प्रकृती, हा निसर्ग बदलतो, उत्पन्न होऊन नाश पावतो. एका सेकंदात एक या आकड्यावर 22 शून्य. सोडा बरं गणित सोडवता येतं काय? एवढ्या वेगात ही प्रकृती उत्पन्न होऊन नष्ट होते. ही तरंग ही तरंग. परमाणू हा अणूचा 36वा भाग आहे. अंतिम सत्य होऊ शकेल का? नाही. पण तुम्ही मानताय ना, मी कशाला मानू? बुद्ध काय म्हणतात? संबोधी ज्ञानाच्या दृष्टीवर बुद्ध कोणत्या समजाला गेले बघा. या विपश्यना ज्ञानाच्या आधारावर संबोधी ज्ञानाची दृष्टी ही वैज्ञानिक दृष्टी, लोकीय दृष्टी आहे. संबोधी ज्ञानाची दृष्टी लोकीय ज्ञानापासून लोकोत्तर ज्ञानापर्यंत पोहोचणारी दृष्टी आहे. प्रज्ञा म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान. पुब्बे अनन सुत्ते सुधम्मे सुचक्कुं उदपादी. ज्ञान चक्षु उत्पन्न झाले, पन्या उदपादी, प्रज्ञा चक्षु उत्पन्न झाले, विद्या उत्पन्न झाले, म्हणजे आर्य सत्याचा साक्षात्कार करता आला. दिव्य चक्षु उत्पन्न झाले, समंत चक्षु उत्पन्न झाले, बुद्ध चक्षु उत्पन्न झाले. संबोधी ज्ञानाच्या स्वयं प्रयत्नाच्या अनुसंधानानंतर सबंयु भूत वर्तमान भविष्यात तीनही कालखंडातली परिपूर्ण जाणकारी त्यांना प्राप्त झाली, म्हणून त्यांना सम्यक संबुद्ध असं म्हटलं जातं. असा एकही विषय नाही की ज्या विषयाची जाणकारी त्यांना नसेल. संपूर्ण ज्ञानी म्हणून सम्यक संबुद्ध. वैज्ञानिक दृष्टी ही लोकीय दृष्टी आहे, हिला मर्यादा आहे. बुद्धीच्या आधारावर वेगवेगळी उपकरणांचा संशोधन करून जे काही निष्कर्ष ते बदलणारे निष्कर्ष असतात. उपादवय धम्मिनो, या लोकीय जगताचा स्वभाव, धर्म, नियम उत्पन्न होऊन नाश पावणार आहे. वैज्ञानिक दृष्टी ही लोकीय दृष्टी आहे. केवळ ऐकीव ज्ञानाच्या आधारावर वा चिंतनमय ज्ञानाच्या आधारावर, बुद्धिविलासाच्या ज्ञानाच्या आधारावर किंवा वैज्ञानिक दृष्टीच्या आधारावर आर्य सत्याचा साक्षात्कार करता येत नाही. पुन्हा नीट ऐका. श्रुतमय ज्ञानाच्या आधारावर, केवळ चिंतनमय ज्ञानाच्या आधारावर, केवळ बुद्धिविलासाच्या ज्ञानाच्या आधारावर, केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारावर आर्य सत्याचा साक्षात्कार करता येत नाही.
सुरुवातीचं जे पाऊल असतं ना धम्म धारण करण्याची प्रक्रिया, त्याला सम्मादिट्ठी असं म्हटलं जातं. मिथ्या दृष्टी नाही, योग्य दृष्टी, श्रुतमय दृष्टी, चिंतनमय दृष्टी, वैज्ञानिक दृष्टी या लंगड्या आहेत. हे शब्दही लंगडे आहेत, मिथ्या दृष्टीत जमा होतात. सायंटिफिक दृष्टिकोन व्यक्त करणारे उच्छेदवादांकडे वळतात, जसं मी वळलो होतो. या जगात ईश्वर नाही, परमेश्वर नाही, आत्मा नाही, परमात्मा नाही, पुण्य नाही, पाप नाही, आई वडील नाही, काहीच नाही, भौतिक प्राणी, पूजा नाही, काही नाही. पूजा म्हणजे काय समजलं काय तुम्हाला? पूजा करणं म्हणजे पूजाच पूजनीयानं एतं मंगलंग उत्तमं. पूजा म्हणजे सत्कार. सत्कार कसा करावा लागतो? इमाय धम्मानुधम्म पटिपत्थिया बुद्धं पूजेमी, धम्मं पूजेमी, संघं पूजेमी. पहा, असली पूजा ही असते. कोणती? भगवान बुद्धांनी जो पटिपद, जो मार्ग सांगितलेला आहे, मज्झिमा पटिपदा, त्या मार्गावर चालणं म्हणजे तो खरा सत्कार आहे. हा सद्धम्म धारण करणं ही खरी बुद्ध धम्म संघाची पूजा आहे, कर्मकांड नव्हे. बघा, संबोधी ज्ञानाची दृष्टी आपण आकलन करता यायला हवी. हे संबोधी ज्ञान धारण करणं म्हणजे योग्य ज्ञान, ऐकीव ज्ञान, चिंतनमय ज्ञान, सायंटिफिक दृष्टी हे नव्हे. या साऱ्या बाधा आहेत. पण एवढं खरं, आपण इतरत्र मान्यता जरी देत नसलो तरी वैज्ञानिक दृष्टीला आपण मानतो, वैज्ञानिक दृष्टीचं आकलन करत पुढं जातो. हा आपल्या बुद्धिवादी मनाचा स्वभाव असतो.
चक्रवालेषु.